लग्नाची बेडी या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत, राघव मंगेशला मारत घराबाहेर घेऊन येतो. मंगेश म्हणत असतो की राघव प्लीज एकदा माझं ऐकून घ्या, पण राघव काही ऐकत नाही. तो मंगेशच्या कानाखाली मारत म्हणतो की तुझं सिंधूवर प्रेम आहे ना? त्यावर मंगेश मोठ्याने ओरडून म्हणतो की हो आहे माझं सिंधूवर प्रेम, पण सिंधूचं फक्त तुमच्यावर प्रेम आहे. मात्र ते ऐकून राघव अजून चिडतो आणि पुन्हा मंगेशला मारायला सुरुवात करतो. तर मंगेश मोठ्याने ओरडूनच म्हणतो की सिंधूचं तुमच्यावर प्रेम आहे याचा सगळ्यात मोठा पुरावा आहे तुमची मुलगी सावी. आणि मंगेशचं हे वाक्य ऐकून राघवच्या पायाखालची जमीनच सरकते. त्याला मोठा धक्का बसलेला असतो. तो मंगेशला विचारतो की काय बोललास तू? स्वतःला वाचवण्यासाठी तू हे खोटं बोलतोय ना? मात्र मंगेश म्हणतो नाही राघव, सावी खरंच तुमची मुलगी आहे. तुम्हीच एकदा विचार करा ना, सावी किती वर्षांची आहे, तिचा वाढदिवस कधी असतो, सिंधूने तुमचं घर कधी सोडलं होतं? आणि मंगेशचं हे बोलणं ऐकून राघव विचारात पडतो. ज्या दिवशी सिंधूने घर सोडलं होतं त्या दिवसापासून त्याला सिंधू जेव्हा परत सापडली त्या दिवसापर्यंतचा प्रत्येक प्रसंग त्याला आठवतो. मात्र तरीही त्याचा या गोष्टीवर विश्वास बसत नाही. तर मंगेश त्याला म्हणत असतो की राघव अजून किती पुरावे हवे आहेत तुम्हाला? आणि तुम्हाला काय वाटलं त्या दिवशी तो डी एन ए रिपोर्ट चुकून जळाला का? पण नाही, सिंधूने तो मुद्दाम जाळला. कारण जर त्या दिवशी तुम्ही तो डी एन ए रिपोर्ट बघितला असता तर त्याच दिवशी सगळ्यांना समजलं असतं की सावी तुमची मुलगी आहे. आणि मग राघवला त्या दिवशी घडलेला सगळा प्रसंग आठवतो आणि तो मनाशी म्हणतो की हे सगळे संदर्भ तर मलासुद्धा लावता आले असते, पण मग मी ते का नाही लावले? तर मंगेश त्याला विचारत असतो की राघव त्या लहान मुलीला जे समजलं, जे जाणवलं ते तुम्हाला का नाही जाणवलं? आणि मग राघवला त्या सत्कार समारंभामध्ये सावी जे काही बोललेली असते ते आठवतं आणि त्याला खूप वाईट वाटतं. तर मंगेश त्याला सांगतो की राघव तुम्ही पटकन जा, आता उशीर करू नका, नाहीतर सिंधू आणि सावी दहीगावला निघून जातील. आणि ते ऐकून राघव खूप घाबरतो आणि मंगेशचे आभार मानून लगेच बस स्टँडवर जाण्यासाठी निघतो. त्याचवेळी राजश्री त्या ठिकाणी येते. ती राघवला आवाज देत त्याला थांबवण्याचा प्रयत्न करते, पण राघव काही थांबत नाही. तर राजश्री मंगेशला विचारत असते की नक्की काय झालंय तुमच्यात आणि राघव कुठे गेलाय? पण मंगेश काहीच सांगत नाही. आणि त्याचवेळी राणीसुद्धा परत येते. ती राजश्रीला विचारते की आई हे सगळं काय चाललंय, मंगेश इथे काय करतोय आणि त्याला इतकं कसं लागलंय? त्यावर राजश्री म्हणते की तो राघवला भेटण्यासाठी आला होता आणि राघवनेच त्याला मारलं आहे. तर राणी मंगेशला विचारते की नक्की काय झालंय आणि राघव कुठे गेलेत, कारण आत्ताच मी त्यांना गाडी घेऊन जाताना बघितलं. मात्र मंगेश तिलाही काही सांगत नाही. तर राणी मनाशी म्हणत असते की आज सिंधू हे घर सोडून जाणार होती, राघव तिलाच तर परत आणायला गेला नसेल ना? आणि मग हा विचार करून ती खूपच घाबरते.
तर दुसरीकडे सिंधू सावीला घेऊन बस स्टँडवर जाण्यासाठी निघालेली असते. सावी तिला सांगत असते की आई, मी विनूला कॉल केला होता पण त्याने माझा कॉल रिसीव्ह नाही केला आणि परत कॉल बॅकही नाही केला. आणि त्यावर सिंधू तिला समजावते की सावी, मी तुला आधीच सांगितलं होतं ना, तू विनूमध्ये आणि त्याच्या फॅमिलीमध्ये जास्त इन्व्हॉल्व होऊ नको. पण सावी म्हणते की आई, मला विनूने स्वतःहून सांगितलं होतं की तो पोलीस काकांसोबत बोलणार आहे आणि जर ते माझे बाबा व्हायला तयार झाले तर. आणि त्यावर सिंधू तिला समजावते की कदाचित विनू बोलला असेल पण त्यांनी तुझे बाबा व्हायला नकार दिला असेल. त्यावर सावी विचारते, पण का आई, त्यांना मी आवडत नाही का? पण तिच्या या प्रश्नाचं सिंधूकडेही उत्तर नसतं. ती सावीला म्हणते की चल, आपल्याला उशीर होत आहे. आणि त्यानंतर जेव्हा ती सावीला घेऊन बस स्टँडवर येते तेव्हा तिच्या लक्षात येतं की सावीला खूप ताप आला आहे. ती सावीला विचारते की जर तुला काही होत होतं तर तू मला सांगितलं का नाही? आणि मग त्यानंतर ती सावीला विचारते की अजून काही त्रास होत आहे का गं तुला? तर सावी पुन्हा तेच म्हणते की मी विनूला कॉल केला होता पण त्याने मला परत कॉल बॅक नाही केला. आणि ते ऐकून सिंधू खूप वैतागते. ती सावीला समजवण्याचा प्रयत्न करते पण सावी काही ऐकायला तयारच होत नाही. आणि त्याचवेळी सिंधूचं लक्ष दहीगावच्या बसकडे जातं. ती सावीला म्हणते की चल, आधी आपण बसमध्ये जाऊन बसूयात आणि मग मी तुला औषध देते. आणि मग त्या दोघीजणी बसकडे जाण्यासाठी निघतात आणि त्याचवेळी सावीच्या हातामध्ये सावी राघव सावंत नावाचं जे ड्रॉइंग असतं ते खाली पडतं. तर दुसरीकडे राघवसुद्धा सगळीकडे सावीचा शोध घेत असतो आणि शेवटी मग तो बस स्टँडवर येतो आणि त्यावेळी त्याला ते ड्रॉइंग तिथे सापडतं आणि ते ड्रॉइंग बघून राघवची खात्री पटते की सावी आणि सिंधू इथेच आहेत. तर दुसरीकडे सिंधू सावीला घेऊन बसमध्ये चढणार इतक्यात सावी पुन्हा म्हणते की आई, आपण जाऊया ना गं परत. मात्र सिंधू तिला सांगते की आपण त्या घरात परत कधीच जायचं नाही. मात्र त्याचवेळी सावीचं लक्ष तिथे आलेल्या राघवकडे जातं आणि ती खूपच खुश होत मोठ्याने पोलीस काका असं ओरडते आणि त्यामुळे राघवचं सुद्धा तिच्याकडे लक्ष जातं. सावीला बघून त्याला खूप आनंद होतो. तर सावी पळतच जाऊन त्याला मिठी मारते आणि सावीला मिठीत घेऊन राघवचे डोळे नकळतपणे भरून येतात. आणि राघवची अवस्था बघून सिंधू मनाशी म्हणते की देवा, राघवला सत्य तर समजलं नसेल ना. तर इकडे राघव सावीला जवळ घेऊन खूप रडत असतो. त्याला सतत सावी सत्कार समारंभामध्ये जे काही बोललेली असते ते आठवत असतं आणि मग त्यानंतर त्याच्या लक्षात येतं की सावीला खूप ताप आला आहे आणि मग तो रागातच सिंधूकडे बघतो, सावीला उचलून घेऊन तेथून जाण्यासाठी निघतो. त्यामुळे सिंधू खूप घाबरते, ती सुद्धा त्याच्या पाठोपाठ जाते. तर राघव सावीला त्याच्या गाडीत बसवतो. तर सिंधू त्याला विचारत असते की राघव, हे काय करताय तुम्ही, तिला कुठे घेऊन चाललाय?
तर राघव रागातच तिला विचारतो की सावीचे बाबा नक्की कोण आहेत? आणि ते ऐकून सिंधू गप्प बसते. ती मनाशी म्हणत असते की देवा, तू मला सतत तीच तीच परीक्षा का द्यायला लावतोय? तर राघव इकडे म्हणत असतो की सांग सिंधू, गप्प बसू नको, मला माझ्या प्रश्नाचं उत्तर हवं आहे. मात्र सिंधू काहीच बोलत नाही. हे बघून राघव म्हणतो की सावी माझीच मुलगी आहे ना? आणि ते ऐकून सिंधू आश्चर्याने त्याच्याकडे बघते. तर राघव तिला विचारत असतो की बोल सिंधू, सावी माझीच मुलगी आहे ना? आणि मग त्यावर सिंधू मोठ्याने ओरडून म्हणते की हो राघव, सावी तुमची मुलगी आहे. आणि मग ती रडायला सुरुवात करते. तर राघव तिला विचारत असतो की इतकी मोठी गोष्ट तू माझ्यापासून का लपवली सिंधू? आपल्या बाळावर माझा अधिकार नव्हता का? आणि त्यावर सिंधू म्हणते की त्याआधी तुम्ही मला माझ्या प्रश्नाचं उत्तर द्या. तुम्हाला माझी इतकीच काळजी होती तर मग तुम्ही मला शोधायचा प्रयत्न का नाही केला? तर राघव तिला सांगतो की अगं सिंधू, मी स्वतः तुझी बॉडी बघितली होती, ती शॉल, तो सीट नंबर सगळं काही मॅच होत होतं आणि मग मला असं वाटलं की तू आम्हाला कायमची सोडून निघून गेली. मात्र सिंधू चिडून म्हणते की तुम्ही कोणाच्याही बॉडीला माझी बॉडी कशी समजलात? त्यावर राघव तिला सांगतो, अगं ती बॉडी कोणाची आहे ते ओळखूसुद्धा येत नव्हतं, पण त्या शॉलमुळे आणि सीट नंबरमुळे आम्हाला असं वाटलं की ती बॉडी तुझीच आहे. आणि मग पुढे तो म्हणतो की माझ्याकडून चूक झाली, पण तू काय केलं गं? इतक्या वर्षांमध्ये तुला मला एकदा भेटावंसं, मला फोन करून आपल्या मुलीबद्दल सांगावं, आपल्या घरी परत यावं असं वाटलं नाही का? आणि त्यावर सिंधू म्हणते की जसा तुमचा गैरसमज झाला होता ना तसाच माझाही गैरसमज झाला होता. मला असं वाटत होतं की मी जिवंत असूनही तुम्ही मला शोधायचा प्रयत्न का नाही करत? आणि मग ती असंही म्हणते की राघव, तुमचं खरं प्रेम फक्त मधुताईंवरच होतं, माझ्याबद्दल तर फक्त तुम्हाला आपुलकी वाटत होती. आणि जर तसं नसतं तर ज्या बाईमुळे मी घर सोडून गेले होते तिच्याच सोबत तुम्ही लग्न केलं नसतं. आणि ते ऐकून राघवला काय बोलावं ते सुचत नाही. तर सिंधू त्याच्यावर आरोप करत म्हणते की राघव, मला माहिती आहे की त्या मधुताईंसाठी तुम्ही आपल्या सावीला दुखवायला सुद्धा कमी करणार नाही आणि त्याचमुळे ती तुमची मुलगी आहे ही गोष्ट मी तुमच्यापासून लपवली. आणि ते ऐकून राघव खूप चिडतो. तर मित्रांनो, या मालिकेच्या पुढील भागांमध्ये आपण पाहणार आहोत विनू घरातील सगळ्यांना सांगतो की बाबा नक्कीच सावीला परत घेऊन येतील आणि त्यामुळे ते सर्वजण काळजीत पडतात. तर दुसरीकडे राघव सावीला घेऊन घरी जाण्यासाठी निघतो. सिंधू त्याला थांबवण्यासाठी त्याच्या गाडीमागे पळत असते, पण राघव काही थांबत नाही. तर मित्रांनो, या मालिकेच्या पुढील भागांच्या अपडेटसाठी आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा.